मविआतल्या मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यावरून राऊतांनी पुन्हा एकदा सूचक विधान केलंय. मुख्यमंत्री पदाबाबत मविआचा चेहरा कोण हे अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे असं विधान राऊतांनी केल्यानं पुन्हा एकदा चर्चांना आता उधाण आलंय. तर mumbai कोकण हा शिवसेनेचा गड आहे, तर काँग्रेसचा विदर्भात प्रभाव आहे, राष्ट्रवादी पवार गटाचा पश्चिम महाराष्ट्रात प्रभाव आहे आणि त्यामुळे पक्षाच्या प्रभावानुसार मविआत जागा वाटप होईल अशी माहिती Sanjay Raut यांनी दिली आहे.
लेकिन हमेशा mumbai शिवसेना का गढ़ रहा है. यहाँ की mumbai महानगर पालिका हो, यहाँ ज़्यादा से ज़्यादा सीटें विधानसभा के और लोकसभा के हम जीतते आए हैं. तो ज़रूर जैसे विदर्भ में कांग्रेस को ज़्यादा सीटें मिलती है, पश्चिम maharashtra में राष्ट्रवादी कांग्रेस पवार साहब को ज़्यादा सीटें मिलती है. अपना अपना गढ़ होता है, अपना अपना प्रभाव होता है. तो mumbai कोकण में शिवसेना का प्रभाव हमेशा रहा है, तो उस हिसाब से सीटों का बंटवारा आगे हो जाएगा. Mahavikas Aghadi हा जरी चेहरा असला तरी आमच्या Mahavikas Aghadi ला या क्षणी जो चेहरा आहे तो चेहरा अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे.
Zee twenty-four Taas.